अंबाबाई अंबाबाई धाव, गोंधळ मांडिला न आज गोंधळाला याव, गोंधळ मांडिला न आज गोंधळाला याव. तुळजापुराला जाते ग बाई माझं लागे ना चित, बाई माझं लागे ना चित, गोंधळ घालीन तिथं आईचा गोंधळ घालीन तिथं. या अशा लोककलांच्या निमित्तानं आपण या नवीन चॅनल माझ्या आठवणीतील कलारंग महाराष्ट्राच्या आणि देशातल्या सगळ्या ज्या प्राचीन लोककला आहेत त्या नवीन पिढीसमोर येण्याच्या उद्देशानं म्हणा किंवा आपल्या जुन्या संस्कृतीला, जुन्या परंपरेला, जुन्या ओव्या असतील, भजन असतील, कीर कीर्तन असतील, प्रवचन असतील, लोककला असतील, भारूड असतील, पोवाडाई असतील, अशा वेगवेगळ्या ज्या आपल्या नाविन्यपूर्ण बाबी आहेत, गोष्टी आहेत, त्याच्याकडे लक्ष वेधणारं हे चॅनल आहे. सहजपणे आपण या चॅनलला भेट द्यावी आणि एक आपल्याला विरंगुळा म्हणून किंवा एक आपल्या जुन्या परंपरेचा एक वारसा पुढं घेऊन जाण्याच्या उद्देशानं म्हणा आपण या चॅनलकडं पाहिलं पाहिजे, ज्याचं नाव आहे आठवणीतील कलारंग. वेगवेगळ्या कला, वेगवेगळी संस्कृती, वेगवेगळे लोकजीवन याचा परिचय या निमित्तानं आपण करून घेणार आहोत. मित्रांनो, खूप वेगवेगळ्या गोष्टी आपण यूट्यूबवर पाहत असतो, परंतु आपल्याच मातीतील आपल्याच कलागुणांना थोडंसं प्रोत्साहन देण्याच्या उद्देशानं आपण नेहमी या चॅनलला भेट द्यावं, सबस्क्राईब करावं आणि जेवढं आपल्याला शक्य आहे तेवढं आपण विरंगुळा म्हणून प्रवासात असेल तर प्रवासातला एक वेळ घालवण्याच्या उद्देशानं म्हणा किंवा आपण एकमेकांना काही ज्यावेळेस पाठवतो, मेसेज पाठवतो, त्या मेसेज पाठवण्याच्या उद्देशानं म्हणा आपण या नवीन आठवणीतील कलारंग या चॅनलचा उपयोग करावा. कारण आपल्या मातीमध्ये खूप चांगली चांगली माणसं आहेत, खूप चांगले चांगले कलावंत आहेत, खूप चांगल्या गोष्टी आपल्या परंपरेनं आपल्याला मिळालेल्या आहेत. या परंपरेचा एक पाईक म्हणा किंवा या परंपरेचा वारसा पुढं घेऊन जायच्या उद्देशानं म्हणा आपण नक्कीच या जुन्या लोकांना आपण स्वीकारलं पाहिजे. त्यांच्या त्या सगळ्या प्राचीन कलेचं आपण तेवढंच पुनरुत्थान केलं पाहिजे आणि सहजरित्या हे सगळं झालं पाहिजे की आपण आपल्याच माणसाच्या पाठीवर थाप मारतोय किंवा आपणच आपल्या पूर्वजांनाच स्मरण या निमित्तानं करतोय. मग त्याच्यामध्ये सगळे देवदेवता आल्या, आपल्या प्राचीन कला आल्या, त्याच्यामध्ये आपण ज्या ज्या गोष्टी आज जुन्या आहेत परंतु आज देखील आपण त्या उपयोगात आणतो, अशा वेगवेगळ्या गोष्टीची आपण या ठिकाणी चर्चा करत राहणार. कुलस्वामिनी तुळजाभवानीचं स्थान असणं असेल, कोल्हापूरची अंबाबाई असेल, माहूरची रेणुका आई असेल किंवा अन्य आपल्या येरमाळ्याची सुद्धा येडाई असेल, या सगळ्या देवदेवतांचं खंडोबा असेल, या सगळ्या देवदेवतांचं जे काही आपण स्मरण वेळोवेळी सण उत्सवाच्या निमित्तानं करत असतो, या सगळ्या गोष्टी देखील आपली परंपराच आहेत. त्यामुळे या सगळ्या परंपरेच्या एक दृष्टीनं आपण या चॅनलकडं नक्की बघावं, ज्याचं नाव आहे आठवणीतील कलारंग. आपण खूप जुन्या जुन्या कलावंतांना या व्यासपीठावर बघणार आहोत. त्यांच्या त्या जुन्या ज्या लोककला आहेत किंवा जुने जे विचार आहेत, जुन्या ज्या काही म्हणी आहेत, नाव घेण्याची पद्धत जुनी तशीच आहे आणि आपण परंपरेनं अनेक गोष्टी पुढे घेऊन जात असतो आणि काळाच्या ओघामध्ये त्या मागेही पडत असतात. अशा गोष्टी मागे न पडता थोड्या थोड्या पावलांनी, थोड्या थोड्या विचारांनी, थोड्या थोड्या प्रयत्नांनी आपण जर या सगळ्या गोष्टींना थोडं गो अंजारून गोंजारून म्हणा किंवा त्याला एक मनापासून स्वीकारून जर आपण पुढे घेऊन जाचा प्रयत्न जर करू लागलो तर निश्चितच हा संस्कृतीचा वारसा, हा परंपरेचा वारसा, हा कला गुणांचा वारसा निश्चितपणे नव्या पिढीसमोर आल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.